नमस्कार dudhutpadak शेतकरी मित्रांनो, Shrikrushna bhoge यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज आपण नवीन शेडला नवीन व्हिजिटला भेट देण्यासाठी आलो आहोत. या शेडवर एकूण चाळीस गाय आहेत व त्या गायीचे सर्व रुटीन व तसेच गायीचे चारा ते पाहण्यासाठी तुम्ही आपला हा सब संपूर्ण व्हिडिओ बघा. तर नमस्कार, आज आपण मुलाखत घेण्यासाठी यांच्या आलेलो आहोत. तर आपण सर्वप्रथम यांचे नाव जाणून घेऊया.
सुरेश शंकर देवकर,
इथला पत्ता सांगा.
Pimpalkhute,
Pimpalkhute, Taluka madha, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
तर तुम्ही तुम्ही आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्व तुम्ही तुम्हाला दावणार आहे की इथल्या गोट्यांची माहिती, त्यासाठी हा व्हिडिओ बघा. murgrss जो केलेला आहे, murgrss केलेला आहे त्याबद्दल आपण जाणून घेऊया. murgrss तुम्ही असे खड्ड्यामध्ये किंवा पिशवीमध्ये एक टनाच्या दोन टनाच्या करायच्या बंपर मध्ये असं काय केलंय त्याबद्दल तुमचं ज्यादा प्रमाणात का?
ज्यादा प्रमाणात करता येत नाही, ज्यादा प्रमाणात करता येत नाही आणि गायी जास्त चाळीस गाय असल्यामुळं हे काय होतंय, खड्ड्यात असेल तर पावसाचं ही पाण्याचं अडचण येते.
बर बर.
इथं किती जरी पाऊस आला नाही, पाण्याची अडचण नाही, पाणी असं बरोबर स्लोप दिलेला आहे एक फुटाचा, इकडं साईडला एक फूट चढ आहे, इकडे साईडला खोलगा आहे, किती जरी पाऊस आला तरी पाणी निघून जातं.
आता याला पाण्याची अडचण येत नाही का? ते रेग्युलर स्लोप केलेला आहे का? बर बर. हे किती दोन बंपर आहे? दोन बंपर साधारणतः किती टन तुम्ही murgrss केलेला आहे?
दोन साधारणतः एक एकशे ऐंशी नव्वद नऊ टन बसतंय.
साधारणतः एकशे ऐंशी दोनशे टन murgrss केलेला आहे तुम्ही.
हा हम्म
दोनशे टनचा murgrss केलेला आहे, पूर्ण मकाचा केलेला आहे.
हा हा पूर्ण मका.
तुम्ही गिरी गवत किंवा नेपियर दुसऱ्या काय करून ट्राय तरी केलेला आहे का?
नाही नाही त्या त्याचा ती परवडतच नाही. हा कडवाच गेलता एक वर्ष फक्त, ती कसं आहे एकदम काढून आणून जे कडवाळा खाली पडतं ते एकदम काढून आणून ते जर चांगलं होतंय, नाहीच नाही, पण रान लवकर काम करा.
परवडतच नाही का? बरोबर. हा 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 बरोबर. हा, murgrss हे कणसासहित केलेला आहे ना?
हो हो कणस सहित केलं, कणस सहित केलं.
कणसासहित केला आहे. साधारणतः दोनशे टन murgrss बनवण्यासाठी खर्च किती आला?
साधारणतः साडेतीन हजार रुपयांनी जागा पोच येतं.
तर पोच का म्हणून आणून इथं बाहेर कमी घरच्या मकाचा का कमी पडत?
हा जागा पोच येतं साडेतीन, तेच जागा पोच साडेतीन हजारांनी. हा नाही, घरचेच मका जास्त यंदा एकच प्लॉट घेतला दीड लाखाचा, तेवढ्यातच हे झालेलं.
हा बर, दीड लाखाचा टोटल खर्च तरी अंदाज काय
तीच टोटल खर्च म्हणजे साडेतीन हजारांनी आपल्याला इथं बंकर मध्ये येऊन पडते.
टन पोच बंकर मध्ये का?
साडेतीन म्हणजे मकाचा जसं भाव आहे त्या त्या पद्धतीनं आम्ही काय करतो, ज्यावेळेस मकाचा भाव पडतील त्याच वेळेस घेतो आम्ही.
बर, मग हे एका गायला त्याच वेळेस murgrss घेऊन करता.
ज्या ज्यावेळेस जास्त भाव होते त्यावेळेस आम्ही नाही घालत, मग आपली हिरवी चालू मध्ये वैरण घालतो मकवानाची असं.
तुमच्या गोट्यावर आता सध्या चाळीस गाय, चाळीस गायांसाठी हा जो एकशे ऐंशी टन काय murgrss केलेला आहे साधारणतः एक एकशे ऐंशी दिवसच जातो का?
हम्म एकशे ऐंशी दिवसच जातो. हा, मग एक टन लागतंय, एक टन दिवसाला लागतो आणि एक टन दिवसाला लागतो आणि हिरवा चारा आणि सुका चारा असं दोनशे किलो.
एक टन दिवसाला लागतो का? एक टन दिवसाला का? मग दोन्ही टाइम टाकता का? एक दोन्ही टाइम murgrss पाचशे पाचशे किलो का मिक्स करून टीडीआर प्रमाणे का?
हा, पाचशे पाचशे किलो, पाचशे पाचशे किलो मिक्स करून. हा हा.
बरं, मुरघासाबद्दल काय मत आहे? murgrss शेतकऱ्यांनी केलं केले पाहिजे काय?
murgrss नसल्यानंतर गाय सांभाळायचा विषयच नाही का.
हा हा रोज वैरण का?
रोज वैरण कोण काढायचं?
जास्त गाय असले.
हे कसं आहे, तीन चार दिवस तेवढीच त्या मजुरालाच हजेरी जाते, मग असे थोड्या पैसे जातात ना.
हा बर बर
मग असं एक एक खट्ट्या झाला आता समजा आता वारं सुटले आता, तर हे आम्हाला जर समजा दुसरी वैरण अजून घातली तर हे आम्हाला साधारणतः ते चार पाच महिने चार महिने तरी
हा हा बर. murgrss केलेला त्याबद्दल भविष्यात काय मत आहे? असंच केला करा पाहिजे काय भविष्यात परवडणार नाही काय त्याचं?
असंच करावं लागणार, नाही तर विषयच नाही ना. नाही नाही, असं रोज वैरण आणून घालणं एवढ्या गुरांना शक्यच नाही.
बरं, आता जे murgrss करताय त्याच्याबद्दल काय मीठ गुळ किंवा कल्चर काय टाकलेलं आहे काय किती मीठ आणि गुळ कल्चर ॲग्रीमेंट पावडर काय नाही?
मीठ गुळ, मीठ आणि गुळच वापरतो आपण, दुसरं काय वापरू दुसरं नाही नाही काय नाही काय नाही काय नाही.
बरं चालतंय.
आपण रेग्युलर मध्ये असते रोजच्या रोज टाक.
रेग्युलर सांगू शकता का?
हम्म, बोलतो सांगतो.
सांगा.
ही आपण हरियाणावरून आणली.
हरियाणावरून गाय आणलेली आहे.
हां, एका टायमाला सोळा सतरा लिटर दूध देते.
हा, एका टायमाला सोळा सतरा लिटर म्हणजे दोन्ही टायमाचं मिळून चौतीस ते पस्तीस लिटर दूध देते हे.
हम्म. हां. हम्म, हम्म.
हरियाणावरून आणली म्हणजे किती रुपयाला बसली ही? आणण्याचा खर्च किती आला?
हे आपण दोन हजार एकोणीसला आणलेली आहे.
दोन हजार एकोणीस साली आणलेली आहे.
हां, साठ हजार म्हणजे तिथं जागेला साठ हजार आणि दहा हजार रुपये खर्च आला त्यावेळेस आणायला म्हणजे.
आता जवळजवळ दोन ते तीन वर्ष झालं का? जाग्याला साठ हजार रुपये बसलेले.
हां, आणि सातव्या महिन्यात गाभण आणली.
आता सध्या गायची जर चालू कंडिशनला म्हणलं तर किंमत किती असू शकते?
आता काय दुधात दर पडलेत पण त्याच्यामुळं पण आता चालू याला जर मागच्या महिन्यात दोन महिन्यात म्हणलं तर ही साधारणतः सव्वा दोन दोन तीसला गेलेत.
तरी सव्वा दोन ते लाखाची गाय आहे का?
हम्म, हम्म.
आता काय सध्या गायची परिस्थिती वेलेली आहे काय?
आता ती आता ती सहा सहाव्या महिन्यात गाभण आहे.
सहाव्या महिन्यात गाभण आहे का?
हम्म.
जर वेळेला झाली नवव्या महिन्यात म्हणले तर तुम्ही काय त्याची गायची किंमत सांगू शकता?
ती आता अडीच सांगणार दोन तीस पर्यंत असं त्या हिशोबाने.
दोन तीस पर्यंत का?
हम्म.
बर चालतंय. आणि अजून तुम्ही दुसऱ्या गायीविषयी सांगू शकता का?
हे दोन ही गाय आहे ती दोन्ही घरच्या गाय आहेत.
ही दोन्ही गायी घरी तयार केलेली.
हा, हे दोन्ही गाय ते साधारणतः अठ्ठावीस ते तीस लिटर दूध निघतंय दोन टायमाला.
बरं, तुम्ही ही म्हणताय ही हरियाणावरून आणलेली घरची गाई, फरक दिसतोय आपल्याला किंवा काय तुम्ही सांगू शकाल का?
फरक
हरियाणामधील गाई परवडतील का आपल्या महाराष्ट्रातील गाई परवडतात?
हरियाणातल्या गाईचं काय माहित आहे का की गाई गाई गाभण गाई तिथं पाचव्या चौथ्या महिन्यात विकते ती, आपल्या महाराष्ट्रात विकत नाही.
हा हा बर
मग ती गाय इथं आणून जरी विकायची म्हणलं तर डबल पैसे जाते, एवढा फरक आहे.
बर बर.
असं आहे.
ह्यामध्ये मग शेतकऱ्याच होत आहे का व्यापाऱ्यांचं काय नेमकं तुमचं म्हणायचं मत काय?
काय ह्याचा विषय, पण मरायचं प्रमाण बी लय जास्त, म्हणजे गोचिड ताप होते, वातावरण चेंज झाल्यामुळं गाई मारते त्या गाई.
हा, गाई मरतात हे सगळे सर्व शेतकऱ्या माहित, गोचिडताल दगडी. हा बर. मग तुमच्या गोट्यामध्ये आता सध्या एकूण गाई किती आहेत?
अडतीस गाय आहेत.
अडतीस गाय. त्यातल्या दूध देणाऱ्या
दूध देणारे आता चोवीस आहे.
चोवीस गाय. तर चोवीस गायचं दिवसाचं कलेक्शन किती होतं?
आता दिवसाचा आहे पावणे चारशे चारशे.
पावणे चारशे लिटर. मग तुमच्या सध्या आता एक तारखेला रेट कमी झाले, त्यानुसार रेट किती बसतो दुधाला?
हम्म. आता रेट काय आता ते अकरा तारखेपासून बत्तीस झाला, ते तेहतीस होता एक ते दहा मध्ये.
बत्तीस रुपये बसतो का? तीन पाच आठ पाच.
हम्म हम्म
बरं, आणि तुम्ही तर तुम्ही सांगू शकाल का तुम्ही कालोडांची जे गायांची जी कालोड आहे ते कालवड्यांपासून कालोड मोठी करून विकायला फायदा होईल किंवा दूध काढण्यात, त्याबद्दल काय तुमचे मत?
हम्म होतोय फायदा, पण दुधाचं दूध दर रेग्युलर राहत नाही, तर कमी जास्त होतंय.
सारखे दूध कमी जास्त होते सहा महिन्याला किंवा तीन वर्षाला
मग कालवड सं गाई सांभाळायच्या का कालवड सांभाळायची, कोणता असा विषय होतोय.
असे होते. बर,
आणि काय होतंय, गोकुळ असेल, वारणा असेल, तिकडं दुधा दुधाच्या दराची स्थिरता राहते.
हा
आणि आपल्या सोलापूर जिल्हा असेल, इंदापूर पुणे जिल्हा असेल, तिथं दुधाची स्थिरता राहत नाही, सारखं दूध दर कमी जास्त होते.
स्थिरता का कमी जास्त करतात.
त्याच्यामुळं गाई सांभाळायला म्हणजे मोहरी काय होईल आणि दुष्काळाचं परिस्थिती निर्माण होती, वैरणीची अडचण येते, त्या त्यामुळे अडचण होती जरा.
हा, तुम्ही कामगार किती ठेवलेले आहेत गायांसाठी?
दोन काम करायचे, दोन दोन त्यांना सोळा सोळा हजार पगार जोडीला जोडीला.
दोन कामगार. दोन कामगारांना साधारणतः पगार सोळा सोळा हजार पगार का? मग आता तुम्ही बघू बघू शकता की गायांची धार काढायला सुरू झाली व धार धार काढल्यानंतर वैरण ठेवली जाते.
हां
पेंड ह्याच्या रुटीन बद्दल सांगा.
नाही, आम्ही आमचं कसं आहे, आम्हाला एका डॉक्टरने सांगितलेलं होतं की गाईचं गाईची आता बरेच दाराकडे आधी गाईला वैरण टाकते.
हा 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 हा
विषय काय होतो, आम्हाला एका डॉक्टरने सांगितलं होतं की सकाळपासून शेड्यूल पहिल्यांदा काय असेल ते शेण, रिकामा गोठा नसेल तर पहिल्यांदा शेण उचलायचं आणि स्वच्छ करायचा आणि पहिल्यांदा धार काढायची.
गोठा स्वच्छ करणे पहिल्यांदा. बर,
धार काढल्यानंतर न परत पहिल्यांदा कुटी टाकायची आणि कुटी टाकल्यानंतर मग वरून काय गोळी सरकी भरडा काय असेल ते टाकायचं.
हा, तुम्ही पेंट कोणती कोणती वापरता आता पेंट म्हणलं तर?
पण पेंड आम्ही सोनाची वापरतो, तेव्हा वापरतोय.
सोनाईची आणि तिवाना का?
हा
बरोबर. मग मका भरडा खापरी काय सरकी ते वापरत नाही का?
आता सर सरकीच सरकी आणि खापरी पेंड वापरतो.
हा, सरकी वापरता का? murgrss साधारणतः एका गाईला किती टाकता?
साधारण पंधरा किलो, तेरा ते पंधरा किलो.
पंधरा किलो, तेरा ते पण सुपर निपियर.
परत आपण सुपर नेपियर आहे, सुपर नेपियर
बरं, आता तुम्ही हे जे गाय दिसतात, गाय कोणत्या कोणत्या जातीच्या आहेत? काय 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 लाल दिसतात?
एच एफ, हा एच एफ, हा एच एफ हा हे आता कसं ते घरी दूध खायला आणलेल्या गायचं हे केलेलं.
एच एफ, सर्व एच एफ, जर्सी, देशी सर्व. बर बर, चालेल. murgrss किती लागतो साधारणतः एक टन भर, दोन टन दिवसाला?
सकाळ पाचशे किलो, संध्याकाळी पाचशे किलो आणि दोनशे किलो दोनशे किलो वैरण.
पाचशे पाचशे किलो. आणि घरची वैरण मिक्स करून काय टी डी एम आर तुम्ही काय करता?
नाही म्हणजे आम्ही काय करतो, आधी murgrss टाकतो, त्याच्यावरून हा सुका चारा आणि ओला चारा मिक्सिंग ती टाकतो, त्याच्यावर गोळी पेंड टाकतो आणि मिनरल मिक्सर टाकतो.
हा, सुका चारा ओला. बर, हा हा.
अकरा तारखेपासून दर झाला आहे बत्तीस रुपये. काय मी म्हणतोय की बत्तीस पंचवीस देतोय अजून.
तर आज आपण या गोट्यावर व्हिजिट दिली व त्या गोट्यातील सर्व माहिती, murgrss व गाईचे कलेक्शन, दूध कलेक्शन याबद्दल व्हिडिओ बघितला. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि यांनी आपल्याला संपूर्ण माहिती सांगितली त्याबद्दल त्यांचेही आभार.